मैत्रिणींनो, ज्या व्हिडिओची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ते म्हणजे जास्वंदीच्या फुलाची रेडी रांगोळी कशी बनवायची, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. बाप्पा येतोय त्याच्यामुळे तुम्हाला त्याची तयारी करायची असेलच, म्हणून हा लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लागणारे कलर्स आहेत red, pink, black, parrot green, green, yellow आणि थोडासा व्हाईट. सोबतच 175 मायक्रॉनचा OHP sheet, black marker pen, फेविक्रिलचा fabric glue, green, pink, red आणि येलो कलरचे ॲक्रेलिक कलर्स, ब्रश, रांगोळी काढण्यासाठी रांगोळी स्टेनर आणि ग्लू मिक्स करण्यासाठी एक बॉटल. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी अशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जास्वंदीच्या फुलाची डार्क शेड तयार करणार आहोत. तर रेड आणि थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून घ्यायचा आहे. ब्लॅक जर जास्त झाला तर थोडासा रेड मिक्स करून लाईट शेड करून घ्यायची आहे, जास्त पण डार्क नाही. तुम्ही बघत असाल मी फॅब्रिक ग्लू लावायला सुरुवात केलेली आहे फर्स्ट लेअर देण्यासाठी. तर जो फुलाचा स्टिग्मा आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून वरून OHP sheet आणि कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. त्यानंतर त्याचा जो खालचा भाग आहे तिथे सुद्धा आपण ग्लू लावून पिंक कलर टाकून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची रांगोळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झटकून काढली. तर तुम्ही बघितलं असेल मी आधी डाव्या बाजूची पाकळी कंप्लीट करायला घेतलेली आहे, तिथे मी फॅब्रिक ग्लू लावून घेत आहे आणि त्याच्यानंतर खालून वरच्या दिशेने आपण डार्क टू लाईट शेड करत जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित आपण फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि जो आपण डार्क शेड बनवलेला होता रेडचा तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने जो ओरिजिनल आपला रेड कलर आहे तो लावून घ्यायचा आणि याच्यानंतर हे दोन्ही मिक्स करून दोन्ही कलर मर्ज करण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि नंतर सेम प्रोसेसने एक्स्ट्राची रांगोळी झटकून टाकायची आहे. तर आता तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये उजव्या बाजूची पाकळी कंप्लीट केल्यानंतर त्याच्या शेजारच्या पाकळीला रंग न देता मी त्याच्या अपोजिट साईडची म्हणजे एक पाकळीमध्ये सोडून दुसऱ्या पाकळीला डाव्या साईडच्या पाकळीला फॅब्रिक ग्लू लावून घेत आहे. याचं कारण म्हणजे शेजारच्या पार्टवरती लगेच रांगोळी स्प्रेड केल्यामुळे एकमेकांवरती रांगोळी ओव्हरलॅप होऊ शकते, म्हणून आपण एक अल्टरनेट पाकळ्या कंप्लीट करून घेत आहोत. तुम्ही बघत असाल आधी मी डार्क शेड अप्लाय केल्यानंतर रेड आणि मधल्या पोर्शनमध्ये जो मिडल टोन आहे तो आपण करून घेतलेला आहे. तर ही पाकळी सुकेपर्यंत मी तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये मी अशी दोन फुलं एकाच वेळी करत आहे, कारण आपण दुसरं फुल बनवेपर्यंत हे जे आपण पहिलं फुल बनवलेलं पाकळ्या दोन आहेत कलर केलेल्या ते व्यवस्थित सुकतील आणि त्याच्या मधल्या पाकळीला कलर देताना त्याच्यावरती रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही. आणि जर तुम्हाला एकच फुल बनवायचं असेल तर हे शेजारच्या पाकळ्यांना कलर करताना 10 मिनिट थांबा आणि मग त्याच्या शेजारची पाकळी कंप्लीट करायला घ्या. तुम्ही बघत असाल आपण रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. त्याच्यानंतर OHP sheet आणि कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. तर आता तुम्ही बघत असाल आपण वरच्या पोर्शनला कलर करायला सुरुवात केलेली आहे. तर जो परागकणाचा भाग आहे जिथे डॉट डॉट आपण केलेला आहे ते सुद्धा आपण हा कलर देऊन घेणार आहोत, कारण नंतर आपण येलो कलरच्या ॲक्रेलिक कलरने हे परागकण दाखवणार आहोत. त्याच्यामुळे तिथे सुद्धा फॅब्रिक ग्लू लावून घ्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डार्क टू लाईट असे शेड कंप्लीट करून घ्या. एक्स्ट्राचे रांगोळी झटकून काढा. तर इथे आपण पानांचा कलर तयार करत आहोत. पॅरट ग्रीन आणि डार्क ग्रीन कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि आपण आता जे मोठं पान आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि डार्क टू लाईट अशी शेड इथे पण आपण देणार आहोत सेंटरपासून. त्याच्या आधी आपण जे पाकळ्या आहेत त्या बाजूचा कलर पोर्शन ग्रीन कलरने कंप्लीट करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून नंतर आपला ग्रीन कलर त्या पाकळ्यांवरती ओव्हरलॅप होणार नाही. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पानांना सुद्धा डार्क टू लाईट असे शेड करून घेतलेली आहे. आणि आता आपण राहिलेली एक पाकळी आहे ती सुद्धा अशाच प्रकारे कंप्लीट करून घेऊया. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये जे काही मी साहित्य वापरलेलं आहे त्या सगळ्या साहित्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि तिथून तुम्ही ते प्रोडक्ट नक्कीच मागवू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि एक्झॅक्ट तुम्ही तेच प्रोडक्ट मागवाल जे आपल्याला गरजेचं आहे. मैत्रिणींनो, सेम याच प्रोसेसने आपण दुसरं पान सुद्धा कंप्लीट करून घेऊया. हो मैत्रिणींनो, फर्स्ट आणि सेकंड लेअर देताना दोन्ही लेअरमध्ये कमीत कमी अर्ध्या तासाचं तरी अंतर असलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुम्ही सेकंड लेअर कंप्लीट करायला घेऊ शकता. सेकंड लेअर जेव्हा आपण देतो तेव्हा ब्रशचे डिरेक्शन वरून खाली अशीच ठेवायची, खालून वरती असे उलट्या दिशेने ठेवायची नाही, कारण त्याच्यामुळे जो फर्स्ट लेअर आहे तो निघू शकतो. मी बघितलं असेल, मी सेकंड लेअर देताना पानापासून सुरुवात केलेली आहे. फॅब्रिक ग्लू बाहेरून आतमध्ये लावत गेलेले आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना आधी पाकळ्यांच्या भागाकडचा पोर्शन कंप्लीट केला आहे आणि नंतर बाहेरचा भाग कंप्लीट करून घेत आहे, जेणेकरून आपली रांगोळी पाकळ्यांवरती ओव्हरलॅप होणार नाही. आणि जर चुकून झाली असेल तर तुम्ही बघितलंच असेल ब्रशच्या पाठीमागच्या भागाने ते काढून घेतलेले आहे. सेम आता जो पिंक कलरचा भाग आहे तिथे सुद्धा रांगोळी लावून घेतलेली आहे. तर आपण फुलाचा जो स्टिग्मा आहे तिथे सुद्धा येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. आता आपण डाव्या साईडची जी पाकळी आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू हलक्या हाताने लावून घेत आहोत, जास्त प्रेशर सुद्धा देत नाही. आणि तुम्ही बघत असाल डिरेक्शन सुद्धा वरून खालीच आहे आणि सोबतच आधी बाहेरून आतमध्ये आपण ग्लू लावून घेत आहोत आणि त्याच्यानंतर रांगोळी स्प्रेड करताना आपण आतून बाहेर जात आहोत, म्हणजे शेजारच्या पाकळीचा पोर्शन आधी कंप्लीट करून घेत आहोत आणि त्याच्यानंतर मधल्या पोर्शनमध्ये रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. आणखी एक गोष्ट मैत्रिणींनो, ती म्हणजे की बऱ्याच साऱ्या मैत्रिणींना माझ्याकडून रेडी रांगोळी घ्यायच्या आहेत, पण त्यांना कुठून ऑर्डर करायचं हे माहीत नाही. तर मैत्रिणींनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या इंस्टाग्राम पेजचा लिंक देत आहे, तिथे तुम्ही मला नक्कीच DM करू शकता. मी सगळ्या प्रोडक्टविषयी तुम्हाला माहिती देईल, तुमच्यापर्यंत ऑर्डर लवकर पोहोचू शकेल.
तर तुम्ही बघितलं असेल आपण दुसरं पान सुद्धा कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता आपण वरची पाकळी कंप्लीट करून घेत आहोत. तिथे इथेही तुम्ही बघत असाल की शेजारचे पोर्शन लगेच कंप्लीट करत नाही, तर अल्टरनेट पाकळ्या कंप्लीट करून घेत आहे. इथे सुद्धा आपण ग्लू लावताना बाहेरून आतमध्ये येत आहोत लावत आणि व्हिडिओमध्ये बघतच असाल तुम्ही रांगोळी स्प्रेड करताना आतून बाहेरच्या दिशेने रांगोळी स्प्रेड करायची आहे. आणि तुम्ही बघत असाल की वरच्या बाजूच्या पाकळीची जी रांगोळी आहे ती झटकून काढताना वरच्या दिशेनेच करायची आहे. तर इथे आपण पिंक प्लस रेड मिक्स केलेला आहे तो खालच्या पाकळीला देण्यासाठी. तर आधी आपण फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. त्याच्यानंतर या पाकळीचा जो सेंटरचा भाग आहे तिथे आपण हा जो मिक्स केलेला रेड आणि पिंकचा ग्रेडियंट होता तो इथे आपण लावून घेणार आहोत. आणि नंतर डार्क टू लाईट अशी रेडची शेड आपण देऊन घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, सेम इथे पण आपण आता खालच्या बाजूची पाकळी असल्यामुळे ही रांगोळी झटकून काढताना खालच्या दिशेने रांगोळी झटकून काढणार आहोत, जेणेकरून दुसऱ्या कलरवरती किंवा दुसऱ्या पाकळीवरती ही रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही, कारण वरच्या सुद्धा पाकळ्या आपल्या पूर्ण सुकलेल्या नाही, त्याच्यामुळे ही रांगोळी खालच्या दिशेने स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राची रांगोळी ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने हलक्या हाताने काढून घ्यायची. तर आता तुम्ही बघत असाल उजव्या बाजूची पाकळीला आपण ग्लू लावून घेत आहोत. इथे सुद्धा आपण ग्लू लावताना मधून बाहेर लावला आहे, कारण ते आपल्या दोन्ही बाजूला पाकळ्या आहेत आणि बाहेरच्या बाजूला पान आहे, त्याच्यामुळे आतून बाहेर लावला आहे. आणि या पानाच्या आणि दोन्ही पाकळ्यांच्या बाजूचा भाग आधी कंप्लीट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मधल्या भागामध्ये रांगोळी स्प्रेड केली आहे. सेम इथे वरच्या पण बाजूला आपण ग्लू आणि रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. आणि मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आली होती की ॲक्रेलिक कलर जो आपण देतो शेवटी तर तो सगळ्या डिझाईनला म्हणजे सगळ्या आपल्या रेडी रांगोळीला देणं गरजेचं आहे का? तर नाही, जिथे आपल्याला गरज आहे किंवा जिथे आपल्याला बॉर्डर द्यायची आहे तिथेच आपण फक्त ॲक्रेलिक कलरचा लेअर द्यायचा आहे. प्रत्येक डिझाईनला कट टू कट असं ॲक्रेलिक लेअर द्यायचा नाही. जसं आपण फर्स्ट आणि सेकंड लेअर पूर्ण रांगोळीला देतोय तसं तिथे द्यायची गरज नाही. तुम्ही बघत असाल आपला सेकंड लेअर सुद्धा देऊन झालेला आहे. अर्धा तास थांबल्यानंतर पुन्हा मी ॲक्रेलिक कलरचा लेअर देत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी रेड आणि पिंक कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि ती शेड व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्वंदाच्या फुलाचे आउटलाईन मार्कर पेनने ड्रॉ करताना दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून ही प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये दाखवली नाही. पण जो आपला कृष्ण जन्माष्टमीचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ही प्रोसेस मी तुम्हाला पूर्ण दाखवलेली आहे. तो व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये येलो कलरचा जो पार्ट आहे तिथे सुद्धा आपण ॲक्रेलिक कलरचा लेअर दिला आहे आणि सोबतच जो पानाचा भाग आहे तिथे आपण त्याच्या शिरा दाखवण्यासाठी डार्क ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. तर आपली जास्वंदाच्या फुलाची रेडी रांगोळी तयार झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, ही दोन फुले आहेत ते आपण आत्ता बनवलेली आहेत आणि हे तिसरं फुल आहे ते मी फर्स्ट लेअर एशियन पेंटने केलेलं आहे आणि सेकंड लेअर फॅब्रिक ग्लूने. तर या दोन्ही फुलांमध्ये काहीच फरक नाही. मैत्रिणींनो, नेक्स्ट रेडी रांगोळी तुम्हाला कोणती बघायची आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. ही रांगोळी कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.